आज मुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, यांनी जे आज वक्तव्य केलेलं आहे परभणीच्या संदर्भामध्ये आणि बीड जिल्ह्याच्या मसाजोगच्या संदर्भामध्ये, त्यांनी बोललेलं आहे की पर्यटन करू नका. म्हणजे नेमकं त्यांना सांगायचं काय? ज्या घरामधला तरुण माणूस त्याची हत्या होते, परभणीमध्ये हत्या होते, मसाजोगला हत्या होते आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातून माणसं त्या परिवाराला भेटण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी जे माणसाची गर्दी या दोन प्रकारामध्ये दोन ठिकाणी होत आहेत, त्या ठिकाणी कर्तव्यदक्ष स्वतःला समजणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणत असेल पर्यटन, ह्या पर्यटन शब्दाबद्दल मी भीमशक्ती या संघटनेच्या वतीनं या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करतो आणि भीमशक्तीच्या वतीनं उद्या आम्ही.